एकाच प्रकारचा ठेचा खाऊन कंटाळा आलाय, तर चला आपण नवीन प्रकारची अशी मस्त टेस्टी गोड आंबट तिखट अशी सर्व चवीने बनलेली टॅंगी मिरची. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही कितीही घेऊ शकता. मिरच्या मस्त धुवून पुसून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि मग त्यांना पीसेसमध्ये आपण कट करून घेणार आहोत. आपल्याला हव्या ते आकारामध्ये आपण छोटे मोठे पीसेस करू शकतो. बघा, अशा प्रकारे मी आता मिरची पूर्ण कट करून घेणार आहे. गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे. आपली मिरची बुडेल इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा इतकं मीठ घालून घ्यायचं आहे किंवा चवीनुसार. आणि मग त्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता मिरच्या घालून घेऊ. मिरच्या सर्व पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मिरचीमधलं पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट करायलाही विसरू नका. चला, आता आपलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आपण झाकण काढून बघूया. बघा, पूर्ण पाणी हे आटून गेलेलं आहे. आता मी मिरची साईडला करून घेते किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये सुद्धा काढू शकता. आता मी मिरची साईडला करून घेते आणि तिथेच थोडंसं तेल टाकून घेणार आहे. साधारण 2 चमचे इतकं तेल घालून घेतलं आहे, 2 ते 3 चमचे. आणि त्यामध्ये आता आपण जिरं टाकून घेणार आहोत आणि जिरं छान तळतळू द्यायचं आहे. बघा, जिरं पण मस्त तळतळलेलं आहे. आता आपलं फोडणी आपण वेगळ्या भांड्यातसुद्धा देऊ शकतो, जसं आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तसं आपण करू शकतो. आता जिरं तळतळलं आहे, मिरची पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे जिऱ्यासोबतच. तुम्ही अशी मिरची केली ना घरामध्ये तर सर्व तुम्हाला नेहमी नेहमी हीच मिरची करायला लावतील. आता इथे चिमूटभर मी अशी हळद टाकून घेणार आहे मिरचीला कलर येण्यासाठी. मस्त आता परत मिक्स करून घेऊ, म्हणजे हळदला छान फोडणी बसून जाईल. त्यानंतर मी यामध्ये मीठ अजिबात घालणार नाही आहे, कारण मी मिरची शिजतानाच मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे एक 4 चमचे इतकं दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे, तो पण आपण छान मिक्स करून घेऊ. दाण्याचा कूट आणि मिरच्या एकजीव झाल्या म्हणजे मग आपण त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. 2 चमचे इतका लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तुम्ही लिंबाचा रस स्किप पण करू शकता. आणि आता मिक्स करून घेतलेला आहे आणि शेवटी आपण छोटा चमचा गूळ घालून घेणार आहोत. गूळ कमीच घालायचा आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा गूळ वितळला की आपल्याला गॅस बंद करून जी आपली कढई तापलेली आहे त्याच आचेवरती गुळाला वितळून घ्यायचं आहे. गूळ जर जास्त वेळ आपण शिजवला तर आपली मिरची कडक पडते.
म्हणून सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गूळ हा आपल्याला शेवटी घालायचा आहे. गूळ आता विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकॉन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.